नमस्कार, News State Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, सरकारचं म्हणणं हे सर्व तुम्ही ऐकलेलं आहे आणि यावरून आता ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पोहोचला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे, दोन्ही समाजातील घटकांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका जी आहे दोन्ही बाजूची आहे. पण हे आरक्षण देताना काय निकष हवेत, आरक्षण देताना सरकारची काय भूमिका पाहिजे, या याकडे सर्वांचं लक्ष लागलं. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर लक्ष्मण हाके यांनी उपोषण केलं. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला सरकारने प्रतिसाद दिला. पंकजा मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा सर्वच पक्षाचे नेते ओबीसीचं आरक्षण आरक्षणाला धक्का लागू नये अशा प्रकारची भूमिका घेतात. पण या सर्व आरक्षणाच्या मुद्द्यामुळे गावागावामध्ये तणावाचं वातावरण आहे का, काय परिस्थिती आहे नेमकं, अंतरवाली सराटीमध्ये काय नेमकं घडलं, वडीगोद्रीच्या इथे काय घडलेलं, या सर्व विषयावर माझी सहकारी देव राजाळे सोबत मी चर्चा करणार आहे. देव, माझा आवाज पोहोचतोय तुम्हाला?
हो, पोहोचतोय.
आता काय परिस्थिती आहे? ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा आरक्षणाचा मुद्दा चर्चेला आहे. ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते. आता लक्ष्मण हाकेंची नेमकी भूमिका काय?
अ, निश्चितच सर्वात महत्त्वाचा विषय, आपण थोडं मागं जाऊया. आपण जर पाहिलं आपण तर अ, आंतरवाली सराटी आणि छत्रपती संभाजीनगर हे दोन जे हे हे पूर्ण जर पाहिलं तर अ, रा- आरक्षणाचे राजकारणाचे केंद्रबिंदू हे ठरलेले आहे. आणि स- आणि आपण जर पाहिलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये अ, मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं. अ, तीन दिवस उपोषण अ, सुरू असतानाच त्या ठिकाणी पोलिसांकडनं अ, लाठीचार्ज त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्यानंतर हे पूर्ण जे उपोषणाचं आंदोलन जे होतं हे वाऱ्यासारखं झपाट्याने ते पूर्ण महाराष्ट्रभर अ, त्या ठिकाणी अ, पसरायला आपल्याला पाहायला मिळालं. सर्वात महत्त्वाचा विषय, ती रात्र जी होती ती रात्र ही खूप भयंकर रात्र होती. त्या दिवशी जो अ, लाठीचार्ज झाला त्यानंतरच अ, मराठा समाज जो आहे हा सरकारच्या विरुद्ध आक्रमक झाला आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर अ, धुळे सोलापूर जो महामार्ग जो आहे हा त्या ठिकाणी मराठा बांधवांकडून तो अ, अडवण्यात आलेला होता. त्या ठिकाणी जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये तब्बल एकूण एस टी महामंडळाच्या या स- सतरा बसेस त्या ठिकाणी जाळण्यात आलेल्या होत्या आणि कुठेतरी अ, अ, हे जे आंदोलन जे होतं हे उग्र पद्धतीने जा-, अ, जात असल्यानं सरकार नेमकं काय भूमिका घेईल हे देखील महत्वाचं त्या ठिकाणी होतं. मात्र ही सगळी परिस्थिती आटोक्यात आली आणि सरकारचं शिष्टमंडळ त्या आंतरवाली अ, जालना जिल्ह्यातील जे अंबड तालुक्यातील आंतरवाली सराटी जे आहे या ठिकाणी भेटण्यासाठी आलं. कुठेतरी एक आशा पल्लवी झाली की आता आरक्षण मिळणार आणि मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी काही दिवस उपोषण मागं सुद्धा घेण्यात आलेलं होतं. अ, मात्र, अ, स-, सरकारचं जे शिष्टमंडळ पुन्हा भेटायला आलं, पुन्हा ते आंदोलन जे होतं आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा सुरू झालं. कुठेतरी मनोज जरांगे पाटील असं वाटलं की बाबा, अ, अ, सरकार कुठेतरी, अ, आपली फसवणूक करतंय असं जाणव झालं, त्यामुळे पुन्हा त्यांनी, अ, अ, उपोषणाला सुरुवात केली. मात्र ते, अ, या उपोषणाचे जे काही टप्पे सुद्धा पाडण्यात आलेले होते. दर टप्प्या टप्प्याटप्प्याने जे साठ पाच ते सहा टप्पे जे पाडण्यात आले होते, या टप्प्यांमध्ये कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांनी यांची भूमिका आणि सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की सरकारला कुठेतरी वेठीस धरून आणि आपलं जे मागण्या ज्या आहेत कशा पूर्ण करता येईल याकडे मनोज जरांगे पाटील यांचं पूर्णपणे लक्ष लागलं होतं. मात्र हे आंदोलन जे होतं दमादमाने आक्रमक होताना जर पाहायला मिळालं होतं. फक्त हे आंतरवाली सराटीतून हे जे आंदोलन सुरू झालेलं आहे दमादमाने पूर्ण महाराष्ट्रभर याचं हा जो आंदोलनाचा जाळा किंवा ज्याला आपण वारं म्हणू शकतो हे पूर्णपणे पांगलेलं होतं. आणि बीड बीड बीडमध्ये जर पाहिलं आपण तर बीड मध्ये सुद्धा मोठी जाळपोळ त्या ठिकाणी झाले. ते आमदार सागर यांच्या घरावरती सुद्धा हल्ला करण्यात आला. एकंदरीत ही सगळी आक्रमकता पाहता सरकार कुठे कशा पद्धतीने नमतं गेल हे देखील त्या ठिकाणी पाहणं महत्वाचं होतं. मात्र सर्वात महत्वाचा विषय जो आहे, सरकार वारंवार वारंवार मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देत होती. त्यानंतर आश्वासन देत आपण जर पाहिलं तर पूर्ण मराठा समाजाची जी बीडमधली मोठी आंतरराष्ट्रीय सभा असेल ती सभेनं कुठे त्यानंतर पुन्हा मराठा समाजाकडून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मुंबईकडे कूच करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी, मुंबईच्या वेशीवरती त्या ठिकाणी ते गेले, त्यांना कुठेतरी आश्वासन मिळालं, त्यांना ते माघार सुद्धा त्यांनी घेतली. पुन्हा त्यांना आरक्षण कमी प्रमाणात मिळालं, मात्र ते मनोज जरांगे पाटील त्यांना संतुष्ट नाही. पुन्हा त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. त्याच मनोज जरांगे पाटील कुठून तरी आश्वासन मिळालं तर उपोषणापासून त्यांनी माघार घेतली. माघार घेतली म्हणजे त्यांनी तुर्तास हे केलं. मात्र त्याच्यानंतरच पाहिलं आपण तर त्या ठिकाणी लक्ष्मण हाकेने सुद्धा आंतरवली सराटीची जी वेश आहे वडीगोद्री, याच वडीगोद्री फाट्यावरती जे आहे तर म्हण लक्ष्मण हाके यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्या सहकार्यासोबत त्या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि हाच तो टर्निंग पॉईंट ठरला त्या ठिकाणी, कारण की ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने आंतरवली सराटीला जे मराठी बांधव त्या ठिकाणी जात होते तशाच पद्धतीचं चित्र जे होतं वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी बांधवांकडून काय जसं बघायला मिळालं. पुन्हा जी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सगळी जी परिस्थिती घडत होती त्याच पद्धतीनं लक्ष्मण हाके यांच्या यांच्यासोबत यांच्यासोबत सुद्धा हीच परिस्थिती घडताना पाहिली. सर्वात महत्वाचा विषय दुसरा असा आहे की त्या ठिकाणी सुद्धा सरकारचं शिष्टमंडळ आलं. शिष्टमंडळ आल्याच्या नंतर कुठेतरी त्यांनी लकी आश्वासन दिलं, ओबीसीला कुठेही धक्का लागला लागता कामा नाही. आणि त्यानंतर जर पाहिलं आपण तर लक्ष्मण नाईक यांनी उपोषण मागे घेतलं आणि त्यांचा जो सध्याला उपचार सुरू आहे तो जा जालन्यामध्ये उपचार सुरू आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा सुद्धा उपचार छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एका खाजगी रुग्णालयात सुरू आहे. मात्र हे जर पाहिलं आपण तर सध्याची परिस्थिती जी आहे ओबीसी वर्सेस मराठा हे सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे सर.
बिलकुल. आता लक्ष्मण हाके यांनी जे उपोषण केलेलं आहे त्याला किती प्रतिसाद होता? म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला, पण आता मराठवाड्याची जर गोष्ट आपण केली किंवा मराठा मराठवाड्यापुरतं मर्यादित जरी पाहिलं तर लक्ष्मण हाके यांच्या या उपोषणाला किती पाठिंबा होता?
आपण जर पाहिलं तर आपण जर गेल्या मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण सुरू होतं त्यानंतर कशा पद्धतीने आता जर पाहिलं तर त्याला एक वर्ष पूर्ण होईल आणि याच्याच तोडीच आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके यांचं उपोषण जे होतं गेल्या एका त्याला दहा दिवसच झाले आता पूर्ण. आपण ह्या दहा ते अकरा दिवसामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर ओबीसी समाज जो आहे रस्त्यावर उतरलेला आहे. जी परिस्थिती मराठा बांधवांकडून बघायला मिळत होती त्याच पद्धतीची परिस्थिती सुद्धा या ठिकाणी जर पाहिलं तर ती बघायला ओबीसी बांधवांकडून बघायला मिळताना पाहायला मिळाली होती. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात का नाही पण कमी प्रमाणामध्ये गावबंदीचे बॅनर सुद्धा ओबीसी बांधव जसे मराठा बांधवांकडून लावण्यात आलेले होते तशाच पद्धतीनं काही गावांमध्ये सुद्धा हे राजकीय नेत्यांना लोकप्रतिनिधींना गावबंदी म्हणून असे ओबीसी बांधवांना बॅनर लावण्यात आलेले होते. तशाच पद्धतीनं काही ठिकाणी या आंदोलन जे होतं रस्ता रोको करण्यात आले. हे सध्या तरी ओबीसीचं आंदोलन जे आहे हे मराठवाडा भरापुरतं मर्यादित आहे. मात्र हा कुठेतरी लवकरात लवकर जे सरकार सरकारच्या शिष्टमंडळानं आश्वासन दिलं कुठेतरी हे झालं, पण मात्र आपण जर पाहिलं तर हा वाद जो आहे हा पेटताना पाहायला मिळणार आहे. एकीकडे लक्ष्मण हाके म्हणतात की मराठा समाजाला ओबीसीतून आम्ही आरक्षण देऊ देणार नाही, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील जे आहेत हे म्हणतात छाती ठोकपणे सांगतो आता आम्ही ओबीसी च्याच कोट्यातून आम्ही ओबीसी समाविष्ट करणार, ओबीसीतून आम्ही आरक्षण घेणार आहोत. मात्र आपण जर या दावे प्रतिदावे सध्या पाहायला मिळत आहे, नेमकं हे आंदोलन आता पुढे कशा पद्धतीने जाईल हे देखील पाहण्याने सरकार काय भूमिका यामध्ये घेतं आता हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरलंय. सर
देव, एक सगळ्यात महत्वाचं, तू आताच गावी गावी जाऊन आलास, तर गावागावामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळतोय का? गावाच्या चावडीवर जेव्हा सर्वजण एकत्र येतात आणि गप्पा मारतात ते ते वातावरण आणि आत्ताचं वातावरण काय पाहायला मिळतं? म्हणजे चर्चा करताना ओबीसी समाजातील लोक काय म्हणतात आणि मराठा समाजातील लोक काय म्हणतात, हा तणाव वाढल्याचं जाणवतंय असं?
निश्चित आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितला ना की हे जे आज सध्या तरी हे जे गावापर्यंत हे आंदोलन आज सध्या पोहोचलेलं नाही आहे. मात्र आपण जर पाहिलं तर ज्या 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 ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेले हे तालुका प्लेसेस आहे, तालुका म्हणजे भागामध्ये आहे, पण गावामध्ये सध्या तर ही परिस्थिती कमी प्रमाणात बघायला मिळते. कारण की पिढ्याना पिढ्या जी आहे मराठा बांधव ओबीसी बांधव एक मतानं ते राहत राहत आलेले आहे. मात्र सध्या ही गावात ही परिस्थिती नाही, पण जर हे अशाच पद्धतीने पुढे चालू राहिलं, दावे प्रतिदावे जर होत राहिले तर हे कुठेतरी गावात शिरायला जे हे आंदोलन जे आहे काही याला वेळ लागणार नाही आहे. जे तालुक्याचं आंदोलन जे आहे हे कधीही गावात जाऊ शकतं, अशी सध्याची परिस्थिती आणि सध्या वातावरण तसं पाहायला मिळत आहे.
असं की लक्ष्मण हाके म्हणतात की ओबीसी मधून आरक्षण दिलं जाऊ नये. आता हा पेच जो आहे, म्हणजे तुम्ही मनोज जरांगे यांच्याशी बोललात किंवा लक्ष्मण हाके यांच्याशीच बोललात, तर लक्ष्मण हाकेंचं काय म्हणणं आहे? जर मराठा समाजाला आरक्षण द्यायची भूमिका ओबीसीचे नेतेही करतायत, तर मग हे आरक्षण कशा प्रकारे द्यावं? जे सरकारने म्हटलंय त्या त्यानुसार दिलं पाहिजे की सगळे सोयरे हा मुद्दा जो आहे त्याच्यातून मार्ग कसा काढला पाहिजे?
नाही, आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी जशा पद्धतीनं सगळे सोयरीची अंमलबजावणी करावा, तर जो गोरगरीब मराठा समाज जो आहे, म्हणजे जो समाज आहे त्यांना कुठेतरी हा हा देखील गरीब समाज आहे आणि याला आता बरेच काळ गेला उलटून गेलेला आहे, त्यामुळे ना आरक्षण देण्यात यावं अशी जरांगे पाटलाची मागणी आहे. मात्र आपण जर पाहिलं तर कुठेतरी वाऱ्यासारखी ही बा या मागण्या जेव्हा त्या दमादमाने वाढत जरांगे पाटलाच्या होत होत्या, पण त्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय असा झालेला आहे की आता ह्याचे जर पाहिलं तर लक्ष्मण हाके जे म्हणतात की हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे, आम्ही तुम्हाला कसं देणार, एक तर आम्हाला कमी प्रमाणात मिळतंय आणि ते आम्ही तुम्हाला देऊ देणार नाही. आता हा संघर्ष सध्याला तो पाहायला मिळत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील देखील यांच्या ठाम भूमिकेवर ठाम आहे, आरक्षण घेतो ओबीसीतूनच. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके सुद्धा म्हणतायत की मराठा ओबीसीतून थोडंही आरक्षण आम्ही देऊ देणार नाही, आम्ही देखील रस्त्यावर उतरू. आता ह्याच म्हणजे अशा पद्धतीचे वल्गना जे दोन्ही उपोषणकर्त्याकडून सध्याला पाहायला मिळत आहे.
राजा आपल्या सोबत आहेत, त्याचबरोबर सुरेश पाटील ज्येष्ठ पत्रकार या चर्चेत सहभागी होतात. मराठा विरुद्ध ओबीसी असा प्रकारचा संघर्ष काही महिन्यांपूर्वी पाहायला मिळाला होता. मध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि या निवडणुकांमध्ये हा संघर्ष थोडासा पाठी पडला. निवडणुका झाल्या, अनेक ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेला होता आणि त्याचे परिणामही पाहायला मिळाले. महाविकास आघाडीला तब्बल तीस ते बत्तीस जागापर्यंत आघाडी मिळाली. मराठा आरक्षण हा महत्वाचा मुद्दा होता. त्याचबरोबर अल्पसंख्याकांची मतं जी आहेत ती महाविकास आघाडीला मिळाली. संविधानाच्या संदर्भातला जो एक नेरेटिव्ह होता तो महाविकास आघाडीच्या आघाडीला फायदेशीर ठरला. अशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळतंय. सुरेश पाटील माझ्यासोबत आहे. सुरेश, आवाज पोहोचतोय तुम्हाला?
हो,
सुरेशजी, आवाज पोहोचतोय?
पोहोचतोय, पोहोचतोय. पोहोचतोय.
सुरेशजी, एक प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी असा एक संघर्ष आता पुढच्या काळात पाहायला मिळेल का, हा पहिला माझा प्रश्न आहे. कारण दो दोन्ही बाजूचे जे नेते आहेत त्यांची विधानं आलेली आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाज म्हणतो की आम्ही आरक्षण घेणारच आणि ओबीसी कोट्यातलं आरक्षण घेणार. दुसरीकडे ओबीसी असं म्हणतात आम्ही ओबीसीच्या कोट्यातलं आरक्षण देणार नाही. इथून पुढे गावातली असेल किंवा शहरातली असेल, दोन्ही समाजातली समाजातलं जे समन्वय आहे तो कसा राहील?
मुळात जेव्हा मराठा आरक्षणासाठी मराठा क्रांती मोर्चे सुरुवात झाली तेव्हाच मराठा आणि ओबीसी असा संघर्ष सुरू झालेला आहे. गावागावातलं वातावरण बिघडायला जे सुरू झालेलं आहे तेव्हाच सुरू झालेलं आहे. आता मनोज जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर मग त्याला प्रत्युत्तर म्हणून ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी म्हणून हाकेनी वडीगोजरीला आंदोलन केलं, त्याच्यामुळे ही दरी आणखी रुंदावत गेलेली आहे. मुद्दा हा आहे की आरक्षण मराठ्यांना हवंय एकीकडे, पण जरांगे पाटील ज्या ट्रॅकवर आहेत, आम्हाला जर नाही मिळालं, काल त्यांचं कालचं एक स्टेटमेंट आहे की मराठ्याला जर ओबीसी मधून आरक्षण नाही मिळालं तर माझं पुढचं आंदोलन हे मंडल कमिशन रद्द करा म्हणून असेल. याच्यामुळं मराठा वर्सेस ओबीसी ही जी ऑलरेडी रुंदावलेली दरी आहे ती आणखी रुंदावण्याची जास्त शक्यता आहे. तर याच्यावर राजकीय नेत्यांनी विशेषतः सामोपचाराची भूमिका घेऊन,
सुरेश आणखी सुरेश मी थांबवतो तुम्हाला. मंडल कमिशन वर मनोज जरांगेचा आक्षेप काय?
नाही तुमचा प्रश्न नाही कळला मला.
सुरेश सुरेशजी माझा प्रश्न कळला तुम्हाला? प्रश्न असा आहे की मंडल कमिशनवर मनोज जरांगेचा आक्षेप काय? त्यांचं असंही म्हणणं आहे की मंडल कमिशन हे प्रॉपर कायद्यानुसार झालेलं नाही, जे सर्वेक्षण आहे ते प्रॉपर कायद्यानुसार झालेलं नाही. तर नेमका आक्षेप काय मनोज जरांगेचा?
त्यांचा त्यांचा आक्षेप एवढाच आहे की एक तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या आणि मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण मिळणार नसेल तर हे मंडल कमिशन हे रद्द झालं पाहिजे. त्यांचं स्टेटमेंट काल त्यांनी त्यांची ती भूमिका क्लिअर केलेली आहे. आता ही टोकाची भूमिका आहे, म्हणजे आम्हाला जर मिळत नसेल तर मग दुसऱ्याला जे मिळालेलं आहे ते पण आम्ही रद्द करू. हा जो काही स्टँड आहे तो मला वाटतं की तो काही न्याय्य भूमिका नाही आहे. आरक्षण मागण्याचा हक्क बरोबर जरांगेंना जसा आहे तसाच हक्क जो आहे तो ओबीसींना सुद्धा आहे. ओबीसींना जे काही मंडल कमिशन आहे ते घटनात्मक मार्गाने मग, कारण घटना संविधानात ओबीसीसाठी आयोग नेमावा अशी तरतूद होती, त्या तरतुदीनुसार हा आयोग नेमला आणि त्या आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसींना आरक्षण मिळालेलं आहे. आता त्या काळामध्ये ओबीसी मराठे ओबीसी मध्ये का गेले नाही, म्हणजे जेव्हा बाबा म्हणजे आधीचा जर इतिहास बघितला आपण तर जेव्हा बाबासाहेब घटना लिहित होते त्यावेळेलाच त्यांच्या तो बाबासाहेबांचा दृष्टिकोन व्यापक होता, त्यांना माहिती होतं की आज न उद्या या समाज घटकाला ही गरज पडणार आहे.
हम्म
परंतु त्यावेळेला महाराष्ट्रातला मराठा समाज विशेषतः आरक्षण घ्यायला तयार नव्हता. म्हणजे मारामांगाच्या पोरांसोबत आम्ही बसायचं का, त्यांच्या रांगेमध्ये आम्ही बसायचं का, अशी भूमिका घेऊन त्यांनी त्यावेळेला विरोध केलेला आहे.
हम्म हम्म.
आता ज्या ट्रॅकवर हे आंदोलन आहे, विशेषतः मनोज जरांगेंचं, की गरीब मराठ्यांनी शिकलं नाही पाहिजे का, गरिबां गरीब मराठ्यांच्या पोरांना अधिकार मिळाला नाही पाहिजे का, तर आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा, दारिद्र्य निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, ही गोष्ट आधी लक्षात घेतली पाहिजे.
बिलकुल. मी पुन्हा येतो सुरेश पाटील तुमच्याकडे. आता देव राजाळे, म्हणजे आता ही भूमिका मनोज जरांगेची जी आहे ते सुरेश पाटील सांगत होते. देव, मला हे सांगा की ज्या प्रकारे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला, गावागावातून जो मराठा तरुण आहे तो त्यांच्या आंदोलनात आला आणि संपूर्ण तन मन धनाने या सगळ्या आंदोलनाच्या पाठीमागे होता, म्हणजे आरक्षण मिळालंच पाहिजे अशा प्रकारची भूमिका मराठा समाजातील लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत होती. आता मुद्दा असा आहे की ओबीसी ची जी मोठ बांधण्याचा प्रयत्न निवडणुकांपूर्वी झाला होता, नागपूरमध्ये एक मेळावाही झाला होता, तर त्याची जी तीव्रता आहे ती आता या ओबीसी समाजाच्या आंदोलनाची आहे?
निश्चित आपण जर आपण म्हणलात की नागपूरमध्ये सुद्धा ओबीसीचा मेळावा झाला होता, तशाच पद्धतीने आपण जर पाहिलं तर जालन्यामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी सभा घेतली, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा सभा घेण्यात आलेली होती. मात्र तो जेवढा इम्पॅक्ट पडायला पाहिजे होता ज्या मेळाव्याचा आणि त्या सभांचा, तेवढा काही जोर त्या ठिकाणी दिसून आला नाही. मात्र लक्ष्मण हाके ज्यांनी ज्यावेळेस अमर उपोषण सुरू केलं, जसं उपोषणाचा दिवस वाढत चालला होता त्याच पद्धतीनं त्यांचा त्यांना जो ओबीसी बांधवांकडून जे लक्ष्मण हाके यांना पाठिंबा सुद्धा वाढत चाललेला होता. आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा बीड जिल्हा असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, अशा जागेवरनं जो आहे ओबीसी बांधव जो आहे तो काही ठिकाणी तो तशा पद्धतीचा रॅली काढत असला असेल, गावातून जेवढे ओबीसी बांधव जे आहेत पाचशे असतील, हजार असतील, असे ओबीसी बांधव जे आहेत मनोज माफ करा लक्ष्मण हाके यांचे जे वडीगोद्री या ठिकाणी त्यांना सुद्धा पाठिंबा त्या मोठ्या प्रमाणात येत होते. मात्र आपण जर एक वेळेचं जर पाहिलं आपण या ठिकाणी तर लक्ष्मण हाके यांना तो कमी वेळ जो होता हा मिळालेला होता आणि जरांगे पाटील यांना जो मोठ्या प्रमाणात तो वेळ मिळाला होता. त्यामुळे आपण पाठिंब्याचा जर असा विचार केला की मनोज जरांगे पाटीलना जर सभा जी घेण्यात आलेली आंतरवाली सराटी या ठिकाणी ती भव्य दिव्य ती सभा झाली होती आणि कुठेतरी तशी ती सभा जी होती ही सभा कुठेतरी सरकारला धडकी भरवणारीच सभा असं देखील त्याला म्हणता येईल. तर दुसरीकडे त्यांनी जी मुंबईकडे कूच करण्यात आलेली हे देखील म्हणजे याचं सगळी चर्चा जी होती मोठ्या प्रमाणात झाली होती, मात्र तशा पद्धतीची ओबीसी चर्चा सध्या होताना मात्र ती दिसत नाहीये. पण सध्या आपण जर पाहिलं तर आता जरांगे पाटलाने जे अल्टिमेटम दिलेला आहे सरकारला, तेरा तारखेपर्यंत तुम्ही सगळ्या सोऱ्याची ही जे त्याची मागणी जी आहे ही पूर्ण करावा, अन्यथा एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन हे पाहायला मिळेल. सरकारला असं देखील इशारा दिलाय. मात्र आता दुसरीकडे आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके यांना सुद्धा सरकारने आश्वासन ओबीसीला कोणताही धक्का लावला जाणार नाही आहे. तर लक्ष्मण हाके यांनी सुद्धा अशी देखील मागणी करण्यात आली आहे, जे कुणबी कुणबी प्रमाणपत्र जी देण्यात आली ती सुद्धा रद्द करण्यात यावी. पंकजा मुंडे सुद्धा यांनी यांनी सुद्धा त्यांच्या लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. मात्र आता जसं जसं हे दिवस पुढे पुढे येतील त्या पद्धतीनं हे रंगत आपल्याला हे आंदोलनाची सध्या उपोषणाची पाहायला मिळणार आहे.
मग देव, आणखी देव मराठ मराठवाड्यात जे लोकसभेला मतदान झालं त्याच्यामध्ये किती विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा आरक्षणाचा फटका सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल यांना बसलेला आहे?
आणि मराठा आपण हा म्हणजे सर्वात मोठा जो फटका जो आहे हा भारतीय जनता पार्टीला मराठवाड्यामध्ये मिळालेला आहे, कारण की त्यांना कोणतं सीट त्या ठिकाणी लागलं नाही. आणि दिग्गज सारखे नेते जे रावसाहेब दानवे जे हे केंद्रीय मंत्री होते त्यांना सुद्धा हार पत्करावी लागली. पंकजा मुंडे सारख्या माजी मंत्री त्या राहिलेल्या आहे, त्यांना सुद्धा या मनोज जरांगे फॅक्टरचा फटका त्यांना पाहायला मिळालेला आहे. मात्र आपण जालन्याचा जर विचार केला तर आपण असं म्हणू शकत नाही. त्या ठिकाणी जर महाविकास आघाडीचे उमेदवार जे हे कल्याण काळे मराठाच होते, तर इकडे रावसाहेब दानवे हे सुद्धा मराठा होते, त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता हात हात पत्करावा लागली. मात्र सर्वात महत्वाचा विषय जो आहे छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला जिल्ह्यात तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचा जो उमेदवार ते आणि संदीपान भुमरे हे या ठिकाणून एकमेव त्यांचं महायुतीचं सीट जे निवडून आले. कुठेतरी असंही चर्चा होत आहे, कारण की जरांगे फॅक्टर जो आहे हा मराठवाड्यामध्ये पाहायला मिळाला आहे. सर
बिलकुल, खूप खूप धन्यवाद देव, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात. या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवा आणि प्रेक्षकांपर्यंत ओबीसी समाजाचं आंदोलन असेल किंवा मराठा समाजाचं आंदोलन असेल याबाबतचा अपडेट जे असेल ते पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी शेवटचा प्रश्न घेऊन सुरेश पाटील यांच्याकडे येतो. सुरेशजी, एक कथा विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, काही त्याचा फटका जसा मराठा आरक्षणाचा फटका उमेदवारांना पडला तसा ओबीसी आरक्षणाचा फटका बसेल उमेदवारांना, कुठलाही पक्षाचा उमेदवार असो. याचं कारण असं आहे की ज्या प्रकारे प्रकाश शेंडगे ओबीसी नेते यांचं म्हणणं आहे की जसं मराठा आरक्षणाचा फटका बसला तसं ओबीसी तुमचे उमेदवार पाडतील, तर हे हो शक्य होऊ शकतं?
नाही, ते शक्य होऊ शकतं, कारण मागच्या वेळेला जेव्हा मराठा आरक्षणासाठीचे मोर्चे निघाले त्याच वेळेला ओबीसींच्या व्हॉट्सअप ग्रुपवर असे मेसेज फिरत होते की मराठा उमेदवार हा कुठल्याही जरी पक्षाचा जरी असला तरी त्याला ओबीसीनी मतदान देऊ नये, असे त्या काळामध्ये पण मेसेज फिरत होते. आता ही तीव्रता वाढलेली आहे आणि जातीय विद्वेष जास्त वाढलेला आहे आता, त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आणि ओबीसी म्हणजे होणार काय की मराठा उमेदवार असेल तर त्यांना ओबीसी मतदान करणार नाही आणि ओबीसी जर उमेदवार असेल तर त्याला मराठा मतदान करणार नाही. पण याच्यामध्ये दुसरा फॅक्टर एक आहे, नेते बोलतात पण त्या नेत्यांचं मराठा समाज किंवा ओबीसी समाज कितपत ऐकेल याबाबत मात्र मला शंका आहे.
कारण आपण आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे, मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षण आंदोलनाचा जो फटका बसलेला आहे तो फक्त मराठवाड्यामध्ये, फक्त एकटा जालना जिल्ह्यामध्ये बसलेला आहे. आणि तेही रावसाहेब दानवेंनी जे काही स्टेटमेंट्स केलेले होते आणि ते व्हायरल झाले, त्याचा फटका फक्त मराठवाड्यात बसलेला आहे. आणि उर्वरित ठिकाणी मराठवाड्यातल्या उर्वरित मतदारसंघामध्ये जो काही भाजपचा पराभव पराभव झालेला आहे तो भाजपच्या विरोधात लाट होती. भाजपने जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं त्या राजकारणाच्या विरोधात तुम्ही नांदेडमध्ये बघितलं असेल, अशोक चव्हाण निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये गेले आणि जेव्हा ते भाजपचा प्रचार करायला नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड लोकसभामध्ये फिरू लोकसभा मतदारसंघामध्ये फिरू लागले, त्यावेळेला त्यांना अनेक ठिकाणी लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं की तुम्ही आम्हाला गृहीत धरता का, म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये जायचं आणि आम्ही तुमच्या मागे मेंढरासारखं पळायचा, हा जो काही रोष व्यक्त झालेला आहे तो मराठवाड्यात ठिकठिकाणी तो व्यक्त झालेला आहे. तो पूर्णतः मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसलेला आहे भाजपला मराठवाड्यामध्ये असं म्हणता येणार नाही. जालना जिल्ह्यामध्ये मात्र नक्की बसलेला आहे.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद सुरेश पाटील आणि देव राजाळे यांच्याकडून मी अपडेट घेत होतो. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहे दोन्ही दोन्ही बाजूंकडून, त्याचा नेमका काय परिणाम होईल किंवा आत्ताची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. पण कुठल्याही बातमीचं विश्लेषण करण्यासाठी किंवा वस्तुस्थिती पाहणे पाहण्यासाठी तुम्ही News State Maharashtra news channel जे आहे ते सबस्क्राईब करू शकता. YouTube, News State Maharashtra, Facebook, Instagram. आणि तुमच्या शहरातील, तुमच्या गावातील, तुमच्या गल्लीतील कुठलीही बातमी असेल तुम्ही न्यूज न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या रिपोर्टरकडे पाठवू शकता आणि तुमच्या बातमीला लोकांपुढे ठेवून सरकारकडून न्याय मागण्याचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, स्थानिक जे प्रशासन असेल त्याच्याकडून न्याय मागण्याचा मी प्रयत्न करतो. मी तेच सांगतो. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र.